दिव्य श्री तारामा यांनी श्रीमा माध्यमातून एकोणीसशे पंच्याहत्तर साली कोपरी येथे स्थापन केलेल्या श्रीमा बालनिकेतन हायस्कूल आपल्या वर्ष साजरं करत आहे वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत रविवारी शाळेच्या परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी विनामूल्य आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन येथे करण्यात आलं होतं आरोग्य शिबिरात सामान्य तपासणी ए सी जी नेत्र तपासणी बीएमडी हाडांचे आणि दातांचे विकार उपचार इत्यादी विविध सोयी उपलब्ध करून देण्यात आला शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर सुंदर कृष्णन डॉक्टर उदय गाडगीळ डॉक्टर सुबोध मेहता डॉक्टर जय लालवानी डॉक्टर प्रांजली जोशी डॉक्टर रितू छाबरा डॉक्टर प्रतिमा शर्मा डॉक्टर आनंद शर्मा डॉक्टर उदय खोना डॉक्टर आर एन सुद या ठाणे शहरातील सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी केली आरोग्य शिबिरामध्ये माजी विद्यार्थ्यांचाही सहभाग लाभला eating in a place where there is no um, good uh, facilities or anything for uh, cleanliness or anything. माता पिता ने डेली रिटी में बच्चों का माता पिता, पिता उनको बताना चाहिए उनको वो लोग ही तो पैसा देते हैं पैकेट मनी देते हैं तभी समझाना चाहिए हम स्कूल में समझाते हैं में तो इतना अच्छी तरह से इतना से, से बनाते हैं तो स्वच्छता से बना के देते हैं फिर भी वो लोग जब आउटसाइड खाने को जाते हैं तो रखेला दो दिन का रखेला तीन दिन का खाना बना के वो लोगों को गर्म करके पक्षी उनको देते हैं इतना टेंडर है उनका ये ये एज भी टेंडर है, उसका पेट भी टेंडर है उसका टेंडर है से तो है को तो देना प्यार से प्यार करते हैं, हैं, हैं। प्यार नहीं होता चीजें वो से दोन हजार चौबीस श्री बालनिकेतन हायस्कूलला या ठाण्याच्या शिक्षण क्षेत्रात पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून आम्ही यावेळेला या, या शाळेचा गोल्डन ज्युबली समारंभ सा साजरा करीत आहोत या गोल्डन ज्युबलीच्या सुरुवातीला माताजींची शिकवण आहे की समाजसेवा प्रथम घ्या म्हणून वरिष्ठ नागरिकांसाठी आम्ही सर्व मेडिकल ट्रीटमेंटच्या विविध अशा सोयी उपलब्ध करून एक शिबिर आयोजित केलेलं आहे शेकडो लोकांनी त्यात सहभाग घेतला आहे अनेक सुप्रसिद्ध डॉक्टरांनी माझी विद्यार्थी पण आमचे काही डॉक्टर आहेत त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलेलं आहे